श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुमच्याकडून अपेक्षा करते की हा अध्याय 11वा हा तुम्ही शेवटपर्यंत बघाल. चला तर आपण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले. बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात. यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी तेथे आपण जाऊनी बैसावे हो. अनुष्ठानी श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानवला व तयासी विचार निघाले तेथून सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. बाळप्पा तेथे पातले स्थान पाहुनी आनंदले. नृसिंह सरस्वती पाऊले प्रेम भावे वंदिली. प्राप्तकाळी उठोनी संगमावरी स्नान करुनी जप धान्य आटपोनी मांगुती येती गावात सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया मधुकरी भोजनोत्तरे संगमावरी परतोनी येती तै मध्याम स्नान करोनी पुन्हा बैसती जप ध्यानी. असता जाता वारमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण. रात्र पडता परतोन ग्रामाबाजी येती ते. सद्गुरु प्राप्तीकरिता सोडून गृहसूत कांता शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखुनी ऐसी परी बाळप्पासी बोलती, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमुचे सदनी. जे जे पडेल तुम्हास कमी तेथे आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानवले. 2 दिवस तैसे केले. पोट भरून जेविले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्यांच्या घरी मागोनिया मधुकोरी. जाऊन या संगमावरी जोडी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बेसोनी शिळे वरी मग खाव्या भाकरी. ऐसा नेम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण. पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊन या दर्शन देती. बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नी वितरी येऊन या आज्ञापी अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित काय इच्छित साधावे.
आपण केले अनुष्ठान, परी ते न पाहले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करुनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालुनी ऋचिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्रामाबाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामी भीतरी पक्वान मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी, उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालुनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली, जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती, आनंद भरला सर्वत्र. तया तेथेची महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भवन स्वामी कृपेने जाहले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसत एकोदशोध्याय घोडा. श्रीरस्तु, शुभम भवतु. मित्रमैत्रिणींनो, हा होता आपला अध्याय 11वा. तुम्हाला कमेंटमध्ये हे सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.